नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नैसर्गिक अनुदान घोटाळ्यातील आणखी एक आरोपी आर्थिक गुन्हे शाखेकडून बीड येथे अटक. आरोपीस नऊ दिवसांची पी सी आर मंजूर. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर शासनाने वेळोवेळी चार जी आर जारी करून बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. या अनुदान वितरणात अंबड व घनसावंगी तालुक्यातील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बोगस नावे प्रणालीत अपलोड करून शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. काही अधिकाऱ्यांनी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या नावाने घेऊन ती परस्पर परत घेतल्याचे निदर्शनास आले. या तक्रारीनंतर तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी सत्यता पडताळणीसाठी चौकशी समिती गठीत केली होती. समितीच्या चौकशीनंतर दोनशे चाळीस गावांमध्ये एकूण चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा इतक्या शासकीय निधीचा अपहार झाल्याचा अहवाल सादर करण्यात आलाय. त्या आधारे पोलीस स्टेशन अंबड येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे सोळा चार, तीनशे सोळा पाच, तीनशे अठरा चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस दोन, तीनशे एकोणचाळीस, दोनशे अडतीस तीन पाच बी एन एस सह कलम बावन्न त्रेपन्न आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अन्वये नोंद करण्यात आली. या सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक जालना यांच्या आदेशान्वये आर्थिक गुन्हे शाखा जालना करीत आहे. या प्रकरणात यापूर्वी खालील आरोपींना अटक करण्यात आली. सुशील कुमार दिनकर जाधव वय छत्तीस, राहणार वृंदावन कॉलनी, चिखली रोड, बुलढाणा. शिवाजी श्रीधर ढालके वय चौतीस, तलाठी तहसील कार्यालय अंबड, राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. साहेबराव उत्तमराव तुपे वय एक्कावन्न, राहणार पिठोरी सिरसगाव, तालुका अंबड. मनोज शेषराव उघडे वय एकोणचाळीस, राहणार दाढेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. कल्याणसिंग अंबरसिंग बमवान बमनाथ वय पस्तीस, तलाठी, राहणार निहासिंगवाडी, तालुका अंबड. रामेश्वर गणेश बारहाते वय पस्तीस, महसूल सेवक कोतवाल, राहणार शेवगा, तालुका अंबड, जिल्हा जालना. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार उर्वरित आरोपींचा शोध सुरू असताना गोपनीय माहितीच्या आधारे सातवा आरोपी बाळू लिंबाजी सानप, राहणार द्वारका निवास, नंदनवन कॉलनी, ग्रामसेवक कॉलनी, अहिल्यानगर रोड, बीड येथे रात्री घरी आल्याची माहिती मिळाली. त्या माहितीवरून आर्थिक गुन्हे शाखेचे पथक जालना येथून तातडीने बीड येथे रवाना झाले. शिवाजीनगर पोलीस ठाणे बीड यांच्या मदतीने आरोपीचा शोध घेण्यात आला आणि तो राहत्या घरी सापडल्याने त्यास अटक करण्यात आली. सदर आरोपीस न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता माननीय न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर आरोपीस नऊ दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. ही कारवाई माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना, श्री सिद्धार्थ माने, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी, आर्थिक गुन्हे शाखा, जालना यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक श्री मिथुन घुगे यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोलीस अंमलदार गोकुळसिंग कायटे, समाधान तेलंगरे, किरण चव्हाण, अंबादास साबळे, गजानन भोसले, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, विष्णू कोरडे, ज्ञानेश्वर खुने, रवींद्र गायकवाड, शुभम तडेकर, श्रेयस वाघमारे, चालक पाठक मेजर तसेच महिला अंमलदार जयश्री निकम, निमा घनघाव आणि मंदा नाटकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.